शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण महायोजना दूतच्या चॅनलवर जे आहे ते नवनवीन विषय, नवनवीन शासकीय योजना संदर्भातली जी काही माहिती आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेत असतो. व्हिडिओद्वारे असो किंवा प्रत्यक्ष बोर्डवर आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकली सुद्धा भरपूर अशा गोष्टीची माहिती आपण घेत असतो. आता अशा जे काही योजनेची माहिती आज आपण पाहणार आहे ती म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असलेली जी काही योजना आहे ती म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना. या योजनेची जे आहे ते निवडणुकीपूर्वीच म्हणजे याच्यामध्ये सहा हजार नऊशे एकोणसाठ गावाचा एकवीस जिल्ह्यामधल्या नव्याने याच्यामध्ये समावेश करण्यात आला होता आणि आता या योजनेचं जे काय आहे बॅकएंडचं जे काम आहे ते आता पूर्ण होत आलं आणि एप्रिलमध्ये ही योजना जी आहे ते प्रत्यक्ष शेतकऱ्यासाठी आता चालू करणार आहेत. नेमकं मग आता ही योजना चालू होणार आहे, याचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणती कामे पर सर्वप्रथम करावी लागतील, आपली पात्रता काय असणार आहे आणि याचे अर्ज वगैरे नेमके कुठे करायचे आहेत त्या संदर्भातली माहिती जी आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, पोखरा योजना ही चालू झाली ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनानं म्हणजे शेती यांत्रिकीकरण असो, त्याच्यानंतर पुनर्भरण असो, जल पुनर्भरण असो इत्यादी योजने शेतकऱ्याच्या कल्याणकारी योजनेसाठी जे आहे ते ही योजना शासनानं जे आहे ते चालू केलेली आहे. आता यामध्ये जे आहे ते मागला टप्पा एक झाला, त्याच्यामध्ये जे भरपूर गावं होते ते आता त्याच्यातून काही वगळल्या गेलेत, काही गावं त्याच्यामध्ये आहेत. आता नव्याने याच्यामध्ये गावाचा समावेश केला आणि आता शेतकऱ्यांना जे काय आहे तर त्याच्यामधून म्हणजे याच्या या जे काही योजना आहे याच्यामध्ये कशा पद्धतीत भाग घ्यायचा, याचे हे कशामध्ये म्हणजे अनुदान वगैरे मिळणार आहेत, याच्यामधून जे काही मिळणाऱ्या वस्तू आहेत त्या कशा पद्धतीने मिळतात ते भरपूर शेतकऱ्याला माहिती आहे. याच्यामध्ये बघा, सर्वप्रथम आता मित्रांनो तुमच्या गावामध्ये जे काही ग्राम संजीवनी, ग्राम कृषी संजीवनी समित्या स्थापन करणे चालू आहे, ज्या गावा काही गावामध्ये झालेल्या आहेत आणि काही गावामध्ये होणं बाकी आहेत, नसतील झाल्या तरी तुम्ही त्या समित्या स्थापन करून घ्या. याच्यामध्ये सरपंच आहे, त्या समितीमध्ये सरपंच असतो, उपसरपंच असतो, त्याच्यानंतर ग्रामसेवक आहे आणि कृषी सेवक, एवढे जे काही प्रशासकीय लोक त्याच्यामध्ये आहेत आणि बाकी जे काही इतर सदस्य म्हणजे तेरा सदस्यीय समिती त्या ठिकाणी ती तयार केली जाते आणि त्या समितीच्या माध्यमातून जे आहे तो हा कारभार जो अनुदान देण्याचा, ज्या कामाला अप्रुव्हल देण्याचा कारभार जे आहे तो त्या ठिकाणाहून चालत असतो. आता दुसरी गोष्ट आहे, तुम्ही या योजनेमध्ये काही वैयक्तिक घटकाचा लाभ घेऊ शकतो, जसं विहीर आहे, त्याच्यानंतर विहीर पुनर्भरण आहे, त्याच्यानंतर पाईपलाईन आहे, शेततळे आहे, त्याच्यानंतर बांधबंधारे आहेत, त्यानंतर फळबाग लागवड आहे इत्यादी भरपूर गोष्टीचा जे आहे ते तुम्ही वैयक्तिक लाभ घेऊ शकता. परंतु ज्या काही मोठ्या योजनेचा तुम्हाला त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे तर त्या योजना ज्या आहेत तुम्हाला बचत गटाच्या किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून त्याचा तुम्हाला लाभ घेता येतो.
आता याच्यामध्ये काय होतं की बचत गट हे तुमचे कृषी विभागाकडं रजिस्टर गट, नोंदणीकृत बचत गट त्या ठिकाणी हवे आहेत. त्यामध्ये तुमचं बचत गटाचं <clears throat> national बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे. खातं उघडण्याकरता तुमचा जो गट आहे स्थापन केलेला त्याचं पॅन कार्ड, टॅन कार्ड असणं गरजेचं आहे. सॉरी, टॅन कार्डची गरज नाही, पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. आणि शक्यतो जुने गट असतील तर त्याचं ऑडिट वगैरे तुम्हाला करणं गरजेचं आहे. गटामधून तुम्ही अगोदर काही फायदा घेतला होता का, तुमची बचत कशी आहे, हे सर्व काही तुम्ही आराखडा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याच्यामधून काय मोठमोठे जसे कोल्ड स्टोरेज सारखे आहे, गोडाऊन सारखे आहेत, त्याच्यानंतर सेडनेट सारखे आहेत, हे भरपूर सारे मोठे मोठे प्रोजेक्ट त्या ठिकाणी मिळू शकतात. तर यासाठी तुम्हाला आहे की गट तुम्ही बनवायचे आहेत आणि ज्या शेतकऱ्याला वैयक्तिक लाभ घ्यायचा आहे ते शेतकरी त्याच्यामध्ये वैयक्तिक सुद्धा लाभ घेऊ शकतात. परंतु माझ्या मते एक आहे की बाबा तुम्ही जर समजा याच्यामधून म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून लाभ घेतला तर आणखीन काही त्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या जे काही वस्तूचा त्या ठिकाणी लाभ तुम्हाला मिळू शकतो. आणि लवकरच जी आहे ती आता ही पोक्रा योजना चालू होणार आहे. याचे जे अर्ज आहेत तर pocra dot Mahadbt dot in या वेबसाईटवरून तुम्हाला जसं आपण महाडीबीटीवर अप्लाय करत होतो तशाच पद्धतीत तुम्हाला त्या ठिकाणी प्रोफाईल बनवून त्या ठिकाणाहून तुम्हाला या जे काही नानाजी देशमुख योजनेच्या जे काही हे आहेत म्हणजे कोणत्या घटक आहेत त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. त्याच्यासाठी अनुदान हे प्रत्यक्ष लाभार्थ्याच्या खात्यावर निघतं, काही अनुदान हे कंपनी म्हणजे जे पुरवठादार आहेत त्याच्या खात्यावर निघतं. आता त्याच्या सिरीजचे जे काही व्हिडिओ असतील ते आपण हळूहळू आपल्या चॅनलद्वारे टाकतच राहणार आहे. प्रत्येक जे काही घटक आहे, प्रत्येक योजना आहे त्याच्यावर अनुदान कसं मिळतं, किती मिळतं, नेमकं कुणाला मिळतं, ह्या सर्व जे काही योजनेचे सर्व घटकाचे व्हिडिओ आपण प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये त्याचे टाकणारच आहे. तुर्तास तरी या योजनेसंदर्भातली ही एक थोडक्यात माहिती होती आणि योजना लवकरच चालू होणार आहे, त्यामुळं आपल्या चॅनलवर तुम्ही अपडेट राहा. नवनवीन जसं जसं अपडेट येईल तशाच पद्धतीत जे आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे व्हिडिओद्वारे आपण कळवतच राहणार आहे. आणि तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर आणखीनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.